जय श्री महाकाल. आपण सर्वजण आहोत प्रयागराज कुंभमध्ये. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपण प्रयागराजमध्ये अपडेट घेत आहोत आणि महाराष्ट्राच्या जनतेला प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यात घडत असलेल्या वेगवेगळ्या घटना दाखवत आहोत. आज अशाच पद्धतीने आपल्या महाराष्ट्राची एक सांस्कृतिक ठेवा असलेली आणि आपल्या महाराष्ट्राची ओळख असलेली एक वे वेगळ्या पद्धतीची गायनकला आपण प्रयागराजमध्ये घेऊन आलेलो आहोत. आपल्यासोबत आज आलेले आहेत आपल्या पुण्याच्या महामंडलेश्वर दीपा नंदगिरी आणि मी तुम्हाला दाखवते की ते कशा पद्धतीने एक वेगळा प्रकार दाखवत आहे. सर्वात आधी तुम्हाला दाखवते ते महाराष्ट्रातून काय घेऊन आले. तुम्ही पाहिलं की काल आपण अघोरी गुरु मणिकंदन यांच्या रौद्ररूप अघोरा कालीचं दर्शन घेतलेलं आहे. त्याच अघोल अघोरा कालीचं एक सौम्य रूप मानलं जातं, परंतु तेही उग्र स्वरूपात असतं, म्हणजे आपली मांढरची काळूबाई. आपल्यासोबत आहेत महामंडलेश्वर दीपाताई नंदगिरी आणि त्यांच्या साथीला त्यांच्यासोबत आलेला आपल्या रेणुकाताई आणि एक वेगळी गायन कला करणार आहात. हे काय आहे ते आधी आपल्या पब्लिकला सांगा.
हे जनजोगत्यांच्या आपल्या जोगती समाज असतो त्याच्यामध्ये ही सुती चवंडकं वाजवतात. याला खूप मोठं प्राधान्य आहे जनजोगतीच्या अं, जोगत्यांच्या समाजामध्ये. अं, आपण अं, जसं काळूबाईला हलगी असते, अंबाबाईला सुती चवण अं, हे असतं, संबळ असतो, तसं यल्लमाला हे सुती चवंडकं असतं. त्यासाठी आम्ही प्रा पारंपरिक वाद्य वाजवतो.
हे पारंपरिक जे वाद्य आहे, हे वाद्य जे आहे आपल्या महाराष्ट्रातलं पारंपरिकता आपण म्हटलं पाहिजे आणि यल्लम्मा देवीच्या सेवेकरांसाठी आणि जनजोगत्यांसाठी हे वाद्य जे आहे हे अतिशय प्राणाहून प्रिय आहे. तेच आपल्या महाराष्ट्रातली संस्कृती आता आपण प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याच्या निमित्ताने सादर करतो आहोत. तर त्या स्तुती चौंक्यावर तुमच्यासाठी एक स्पेशल गीत प्रयागराज महाकुंभमधून आंतरराष्ट्रीय किन्नर आघाड्यामधून तुम्हाला डायरेक्टली पाहायला मिळणार आहे. घर बसल्या पहा सुती चौंडक्याचा हा दणदणता आवाज आणि खणखणीत आवाज रेणुकाताई नलावडे यांच्या सुरामध्ये आपण ऐकणार आहात प्रयागराज कुंभमधून हा आगळा वेगळा खजिना.
मंदोदरीला स्वप्न पडलं सांगे राव विधवा बायांनी वटी माझी भरली माझ्या उशाला बसून. मंदोदरीला स्वप्न पडलं सांगे रावणाला बसून. विधवा बायांनी वटी माझी भरली माझ्या उशाला बसून. मंदोदरीला स्वप्न पडलं सांगे रावणाला बसून. विधवा बायांनी वटी माझी भरली माझ्या उशाला बसून. आ मंदोदरीला स्वप्न पडलं सांगे रावणाला विधवा बायानी वटी माझी भरली माझ्या उशाला बसून. एक लाख ना तू सव्वा लाख पण तू काय कामाचे असून, पाणी पाजाया कोणच नाही, लंकात गेली जळून. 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 भले हनुमानानं भक्ती केली, केली की हृदय कचूर. वानर सैन दातर खाती, दातर खाती बसून. वानर सैन दातर खाती, दातर खाती बसून. हा वानर सैन दातर खाती, दातर खाती बसून. वानर सैन दातर खाती, दातर खाती बसून. कोल्हापूरचा राजा राजा निमितो राजाला, हे निमितो राजाला माय माय परडी दिली त्याला. हे निमितो राजाला माय माय परडी दिली त्याला.
बाई आयु देव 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 देव.
तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
किन्नर आखाडा. हो गंगा मैया मैया, हो गंगा मैया मैया, हो गंगा मैया मैया.
तेरे हाथों में है मेरी नैया, तेरे हाथों में है मेरी नैया. दुनिया कुछ भी कहे भला कहती रहे, दुनिया कुछ भी कहे भला कहती रहे. मेरे होठों पे तेरी कहानी रहे, कहानी रहे. मैया ओ गंगा मैया मैया ओ गंगा मैया मैया ओ गंगा मैया मैया ओ गंगा मैया. आगे अग्नि के फेरे लगा कर या बीते दिलों के भुला कर, आई मैं तेरे द्वार में फीका सिंगार,
मैं तेरे द्वार लेके फीका श्रृंगार.
मेरे होठों पे तेरी कहानी रहे. छुपी नारी के मन में वो सीता, छुपी नारी के मन में वो सीता. मेरे जीवन के राम तेरा बन के राम तेरा लगती हूँ नाम।
प्रसीद विश्वेश्वरी।
जदायुः शतमेनो शरदो अन्ति देवाः पितरो भवन्ति मानो मध्यायुगन्तोः आदित्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः।